महाराष्ट्राच्या राजकारणात आता मोठ्या हालचाली सुरू झाल्या. दोन वर्षापूर्वी शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटले. त्यानंतर लोकसभेची निवडणूक ही पहिली निवडणूक ठरली. परंतु या काळात दिग्गज नेते एकनाथ खडसे, सूरज जैन आदींनी यापुढे कोणतीही निवडणूक न लढवण्याबाबत भाष्य केलं. आता महाराष्ट्रातील आणखीन एक दिग्गज नेते मंत्री छगन भुजबळ मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. मात्र हा निर्णय कोणता असेल याबाबत अद्याप स्पष्टता झाली नाही. भुजबळ यांच्या समर्थकांनी एक रील्स व्हायरल केली असून या रील्सला वेळ बदलली, चेहरा बदलला असंच शीर्षक दिलं आहे. ही रील्स व्हायरल होत असून यामध्ये भुजबळ हेच एकमेव संघर्ष योद्धा असून नमूद केलं. परंतु यामध्ये केवळ त्यांच्या सुरुवातीच्या राजकीय कारकिर्दीतील केवळ शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचंच छायाचित्र आहे. शरद पवार किंवा अजित पवार यांचा फोटो यामध्ये नसल्याने मोठी चर्चा सुरू झाली. रील्समध्ये पवार किंवा इतर नेत्यांचे फोटो नसल्याने पुढील राजकीय वाटचालीचे काही वेगळे संकेत आहेत का? ते आता पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्यासोबत जाणार का की नवा राजकीय पक्ष काढणार अशी चर्चा ठरू लागली आहे.